मुळामध्ये विदर्भामध्ये शेतकरी आंदोलन काही नवं नाही. शरद जोशींनी पण असे खूप प्रयत्न केले होते आणि या आंदोलनाच्या बच्चू कडूंनी जो काही शेतकऱ्यांसाठी लढा पुकारला आहे तो चांगलाच आहे, तो वाईट नाही. पण हा लढा ते शेवटापर्यंत कसे नेतात याच्याकडे साऱ्यांचं लक्ष होतं. आणि आता याचा म्हणजे दुसरा टप्पा, पहिला टप्पा मोझरीला झाला होता, दुसरा टप्पा आता पार पडला. आता तिसरा टप्पा जून 2026ला नेमकं काय होते त्याच्यावर तो ठरेल. जेव्हा बच्चू कडूंनी या आंदोलनाची घोषणा केली, नागपूरला येऊन आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढू आणि चक्काजाम करू, तेव्हा मात्र त्यांनी आम्ही हे आंदोलन तारखेसाठी करतो आहे, कर्जमाफीची तारीख कोणती हे जाहीर करायच्यासाठी करतोय असं म्हटलं नव्हतं. सातबारा कोरा करा अशीच त्यांची मागणी होती. पण शेवटी त्यांना तारखेवर समाधान मानायला लागलं. ही उपलब्धी आहे का? तर हो, ही उपलब्धी आहे. आणि कोणत्याही आंदोलनामध्ये कुठे माघार घ्यायची हे ठरवावंच लागतं. त्यानुसार बच्चू कडूंनी माघार घेतली. पण या आंदोलनामुळे अनेक प्रश्न पण उपस्थित झाले आहेत. मुळात बच्चू कडूंच्या मागे नेमका आहे कोण? बच्चू कडू हे या सरकारचे समर्थक म्हणूनच आजवर ओळखले जात होते. विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि नंतर त्यांनी अचानक शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घेतला. ते जेव्हा सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते तेव्हा मात्र त्यांनी बोलले ते शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, पण अशी काही आंदोलनाची भूमिका घेतली नव्हती. मंत्री म्हणून हे मान्य आहे की अशी भूमिका घेता येत नाही, पण <clears throat> ते ज्या पद्धतीने अपंगांच्या मुद्द्यांवर, निराधारांच्या मुद्द्यावर आक्रमक होते मंत्री म्हणून, तसे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर नव्हते. आता मात्र ते शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आक्रमक झाले आहे. कदाचित आपली जी काही गेलेली राजकीय पत आहे ती पुन्हा मिळवण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं असावं, कारण ते आता आमदार नाही. आणि आत्ताचं जे सरकार आहे ज्याच्यामध्ये भाजप आहे, शिवसेना आहे, अजित पवारांचा राष्ट्रवादी हा पक्ष आहे, याच्यामधल्या शिवसेना शिंदे गटाशी त्यांची जवळीक आहे. त्याच्यामुळे ती पण एक चर्चा सातत्याने होत असते की बच्चू कडूंच्या आंदोलनामागे शिंदे तर नाहीत ना.
आणि सध्या ज्या पद्धतीने सरकारमध्ये एकमेकांवर कुरघोडी करण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे या चर्चेला आणखी आणखी बळ मिळतं की बच्चू कडूंच्या मागे कोण आहे. आणि भाजपला कोणत्याही स्थितीत कोणताही सामान्य लोकांशी संबंधित असलेला मुद्दा त्याचं श्रेय इतर पक्षाच्या वाट्याला जाऊ द्यायचं नाही. ज्या पद्धतीने भाजपने मराठा आंदोलनाचा विषय हाताळला, त्याच पद्धतीने त्यांना तो हाताळायचा होता. त्याच्यामुळे यावेळेस त्यांनी भाजपच्याच मंत्र्यांशी चर्चा करावी लागेल अशी परिस्थिती निर्माण केली आणि शेवटी ती चर्चा राज्यमंत्र्यांकडून झाली, त्याची सुरुवात झाली आणि मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये त्याचा शेवट झाला. तर हे जे काही आहे, हे जे काही राजकारण आहे पडद्यामागचं, हे शिवसेनेच्या शिंदेची जी शिवसेना आहे त्याच्यावर कुरघोडी करण्याचंच राजकारण आहे. आणि या 6 महिन्यामध्ये आता स्थानिक पातळीवरच्या सगळ्या निवडणुका पार पडतील, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, आणि त्याच्यानंतर मग हा कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर बच्चू कडूंना आणावा लागेल. पण आता एकूण जे काही या तारखेच्या घोषणेमुळे जे काही वातावरण निर्माण झालं त्याच्यात सरकार जिंकलं असं चित्र आहे. बच्चू कडू हरले असं म्हणता येणार नाही, पण बच्चू कडूंच्या हाती इतकं मोठं आंदोलन उभारूनही तारखेच्या शिवाय फार काही लागलं नाही. तर एकूणच आपल्याकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन उभं करून आपली राजकीय पोळी शेकून घ्यायची असाच प्रकार सगळे शेतकरी नेते करत आले आहेत आणि हाच प्रकार बच्चू कडूंच्या बाबतीत तर घडणार नाही ना, अशी शंका ज्या पद्धतीने हे आंदोलन संपलं त्याच्यावरून यायला लागली आहे. कारण बच्चू कडू शेवटी राजकीय नेते आहे, ते काही शेतकरी चळवळीतले नेते म्हणून कधीही प्रसिद्ध नव्हते. तर त्यांना जर खुश केलं वेगवेगळ्या पातळीवर, सत्तेच्या पातळीवर, तर ते हा मुद्दा सोडू शकतात का, हा पण प्रश्न या पार्श्वभूमीवर उपस्थित होतो. आणि त्याच्यामुळे आणि शेतकऱ्यांची अवस्था अशी झाली आहे की त्यांच्यासाठी लढणारा माणूसच मैदानात नाही. सगळ्या ज्या शेतकऱ्यांच्या चळवळी होत्या त्या संपून गेल्या. शरद जोशी राहिले नाही. शरद जोशींचे सहकारी विदर्भात भरपूर आहे, वामनराव चटप आणि आणखी नेते, पण तेही जनाधार गमावून बसले आहेत. म्हणजे त्यांच्या प्रभाव क्षेत्रातला जनाधार सोडला तर बाहेर काही त्यांना फार जनाधार नाही. तर असे जे लोक आहेत, या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित करण्याचं काम बच्चू कडूंनी नक्की केलं, पण ते त्यांना न्याय मिळवून देतील का, हा मुद्दा मात्र पुढेही चर्चेत राहणार आहे. आणि शेतकऱ्यांची फसवणूक अशी वारंवार होत आली आहे. शेतकऱ्यांचा कोणताही प्रश्न मार्गी लागला नाही.
बच्चू कडू ज्या कर्जमाफीचा उल्लेख वारंवार करतात, ती कर्जमाफी शेतकऱ्यांना पूर्णपणे दिलासा देणारी नाही. शेतमालाचे भावच वाढवले नाही आणि नुसती कर्जमाफी करत राहिलं तर शेतकरी कधीही फायद्यात येणार नाही. मुळात शेतमालाच्या भावाची मागणी रेटून धरायला हवी होती, ती न धरता सातबारा कोरा करा अशीच मागणी, आणि असा सातबारा कोरा करण्याचे प्रकार याच्या आधी राज्यात झाले आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या त्या वर्षीच्या कर्जाला जो काही दिलासा मिळाला तो मिळाला, पण पुन्हा पिकवायचं, पुन्हा कमी दरात विकायचं, हे जे दुष्टचक्र आहे ते मात्र कायम राहिलं आहे. त्याच्यामुळे प्रश्न कायम, बच्चू कडू यशस्वी, सरकार यशस्वी, अशीच या आंदोलनाची गणना करता येईल.